हाय, हॅलो, नमस्कार. मी आहे ऋतुजा आणि स्वागत करते तुमचं अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. सकाळी सकाळी सुंदर अशी दारासमोर रांगोळी काढली आणि त्यानंतर मग घरातल्या कामांना सुरुवात केली. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला काय काय दिवसभरात झालं ते मी दाखवत आहे. सकाळी सकाळीच पार्सल आले होते जे की मी मागवले होते ऑनलाईन, तेच पार्सलवाला आत्ताच देऊन गेला. घरात आले तर सगळं बेड आवरून घेतला. नंतर आठवलं की हे बेडशीट पण मी ऑनलाईन मागवलेलं आहे. कोणाला आवडलं तर सांगा, मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेलीच असणार आहे. हे वरची जे नेट आहे ते पण मी ऑनलाईनच घेतलेली आहे. आता बेडवरून आल्यानंतर मी पहिलं किचन ओटा क्लीन करून घेतला. मला एवढे पार्सल मिळाले होते त्या आनंदात पटकन असा किचन ओटा पण क्लीन झाला. नवीन काहीतरी असलं की आपल्याला ते ओपन करून बघण्याचा उत्साह खूप असतो. म्हटलं तो उत्साह बाजूला ठेवू आणि आधी हे सगळं काम आवरून घेऊ. आणि त्या online मागवलेल्या वस्तूंमध्ये हे एक मी वॉशिंग मशीनचं कवर घेतलं होतं. हे 8-10 दिवस झालं मी यूज करते आणि त्याची चेन म्हणजे एकदम स्मूथ आहेत, नाही का काही अडकतात ना तसं नाही होते. आणि मागच्या साईडनी पण प्रॉपर असे होल दिलेले आहेत पाईपसाठी, वायरसाठी. तर चांगलं आहे, तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही घेऊ शकता किंवा अजून किती दिवस टिकते त्यानुसार तुम्हाला कळेलच याचं यूज झाल्यानंतर पण ते कसं टिकतंय की नाही टिकतंय ते. डिस्प्लेला पण तिथं एक प्लॅस्टिकचा कवर दिलेला आहे, जेणेकरून वरून पावसाचं पाणी पडलं तर डायरेक्ट त्याच्यावर जायला नको. नंतर मी उरलेली तर पार्सल ओपन करून बघत आहे.
A B C D E F G E R B C M N F B
अरे कुठं चालला तू ते मोबाईल घेऊन? इतके दिवस व्हिडिओ न येण्यामागचं कारण हेच आहे की रुवन ट्रायपॉड लावले की तो ट्रायपॉड घेऊन सारखा निघत असतो कुठंतरी, नाही तर त्याला ते ट्रायपॉड खेळायला पाहिजे असतं, म्हणूनच दिवसभर व्हिडिओ काढता येत नाही. एकतर तो दिवसभर कधीतरीच आठवड्यातून एखाद्या वेळेस झोपला तर एखादा तास झोपतो, नाही तर दिवसभर तो कसाच झोपत नाही. म्हणून मग मला जास्त व्हिडिओ काढता आले नाहीत. मध्ये मध्ये झोपत होता, पण आता त्यांनी पूर्ण झोपायचं बंद केलं दुपारी, त्यामुळं काही व्हिडिओ जास्त काढता येत नाही. त्यांनी मी जे शूट करत होते तो मोबाईल तिथून मोबाईल आणून इकडं हॉलमध्ये ठेवलेला. मी परत तो मोबाईल घेऊन आले आणि पुढचं शूट करायला सुरुवात केली.
A B C D E F G.
थांब रे, आता लगेच दाखवून उपयोग नाही. फिरू आणि हा थांब. हा आईस्क्रीम.
मी किचनमध्ये पार्सल ओपन करून पाहत होते तोपर्यंत त्याने हॉलचा पूर्ण अवतारच चेंज करून टाकला होता. सोफ्याचे कवर वगैरे सगळं साईडला फेकून दिलेलं, काहीच नीट ठेवलं नव्हतं. इवन तिकडल्या वस्तूच त्याने पण इकडं आणून ठेवले होते आणि इकडे येऊन असं TV बघत बघत नाचायचं काम चाललेलं होतं. त्याला मी ओरडले तर माझ्याकडे बघून हसत होता. असंच काहीच चाललेलं असतं. पार्सलमध्ये मी मोबाईलचं कवर मागितलं होतं, कारण ते मला दुकानात 2-3 दुकानात मी पाहिलं, खूप ठिकाणी विचारलं, पण या मोबाईलचं कवर काय मिळत नाही. रिअलमी नार्झो 30 हा मोबाईल आहे आणि याचं कवर सहसा आता मिळतच नाही आहे दुकानात, कारण तो मोबाईलच मिळत नाही. म्हणून मग म्हटलं ऑनलाईन मागवावं. आणि संध्याकाळी बघा, मी स्वयंपाकाला लागले की याला मला मदत करायचीच असते. मी तांदूळ काढायला लागले की नाही थांब मम्मा मीच करतो, इथं त्याचं तेच चाललेलं.
बस बस आता हे ठेवून दे आणि ठेव त्याच्यात, ठेव त्याच्यात, ठेव बस. ही ठेव, ही डब्यात ठेव, ठेव ठेव ह्याच्यात ठेव, ही ठेव, ही ठेव आणि ही पण ठेव, ही ठेव ह्याच्यात ठेव, असे असे. नीट लाव, झाकण लागलं नाही नीट. झालं का? चल जागेवर ठेव डबा, उचल उचल डबा, डबा घे, आपण जागेवर ठेवू.
मी जसं करते तसंच करायचं असतं. मी पातेल्यात घेऊन नंतर धुवून कुकरमध्ये टाकते, तर मी त्याला पाण्याकडे जाऊन दिलं नाही, तर त्याने डायरेक्ट कुकरमध्येच तांदूळ टाकले आणि झालं त्याचं काम झालं. लगेच खिडकीत जाऊन बसला. त्याला वाटलं आता मी खूप काम केलं, दमून लगेच तिकडं बसला. मी त्याला खाली उतर म्हणत होते, पण नाही, त्याला तिथंच बसून बघायचं होतं स्वयंपाक मी काय करते ते.
करायचंय तुला? चल खाली, चल खाली, चल मी बनवते, चल खाली ये, मी बनवते. चला चला चल पटकन, चल पटकन, मी बनवते, तू चल, चल पटकन. बरं ठीक आहे, इकडे ही काय, ही काय?
T D E F G B B A B C E A B M N N R D R.
चला चला पटकन, चला पटकन, मग मला स्वयंपाक करायचा आहे, 7:30 वाजले. चल पटकन उतर, चल पटकन उतर उतर.
मी त्यांना येताना दही आणायला सांगितलं होतं. मला बनवायचं वेगळंच होतं, मला बिर्याणी बनवायची होती अंड्याची, पण ते घेऊन आले दही. पण काय झालं, त्यांनी टिफिन पण आज खाल्ला नव्हता. मग म्हटले मला काही बिर्याणी खायची नाही, मला भूक लागली, मी टिफिनच खातो, अजून स्वयंपाक व्हायला पण खूप वेळ आहे. म्हणून म्हटलं आता एकटीसाठी काय बनवणार, त्यांनी तर जेवण केलेलं. मग दही आणलं होतं, त्याचाच वापर करायचं ठरवलं आणि सगळ्यात सोपी आणि पटकन होणारी रेसिपी करायला मी सुरुवात केली. मी इथं dahi tadka बनवत आहे. तुम्ही जर कधी नसेल बनवला तर नक्कीच ट्राय करून बघा. इथं मी रात्री बनवते, पण दही शक्यतो रात्री खायचं नसतं, पण तरीही मला आवडतं आणि शॉर्टकट म्हणून मी पटकन तेच बनवलं, पण दही दुपारीच खायचं असतं.
हळद, जिरे आणि मीठ एवढं.
तर मी सांगते साहित्य इथं काय लागतं ते.
कोथिंबीर, लसूण, कांदा, दही, मीठ आणि मसाले, बस एवढंच.
सुरुवातीला कढई गरम झाले की थोडंसं तूप टाकून घ्यायचं आणि त्यामध्ये जिरे टाकायचे. जिरे छान फुलले की मग त्याच्यामध्ये लसूण, माझ्याकडे लसूण मी थोडाच कट केलेला, कारण का माझ्याकडं लसणाची पात होती, त्यामुळे मी तीच टाकायचं ठरवलं होतं. मग लसूण आणि लसणाची पात जी होती ती दोन्हीही छान परतून घेतलं आणि मग बारीक चिरलेला कांदा कट करून त्यामध्ये टाकला. कांदा कट करताना एकदम बारीक कट करायचा, जास्त मोठा मोठा ठेवायचा नाही. आणि कांदा लवकर परतावा म्हणून मी तिथं मीठ टाकून घेतलं आहे आणि एका साईडला तो परतत आहे तोपर्यंत इकडं दही मी मिक्स करून घेतलेलं व्यवस्थित. नंतर कांदा परतला, त्याच्यामध्ये हळद आणि लाल तिखट मी टाकलेलं, बाकीचं काहीच टाकायची गरज पडत नाही. आणि लाल तिखट टाकल्यानंतर मग व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि दह्यात हे ओतायचं आणि त्याच्यासोबत कोथिंबीर आणि आपल्याला लागत तेवढं मीठ टाकायचं आणि ॲड करून घ्यायचं. माझ्याकडून ती क्लिप घ्यायचीच विसरली, पण बघा ते ओतून मिक्स केल्यानंतर कसं दिसते एकदम छान. आणि हे चवीला पण खूप छान लागतं, ज्यांना कढी आवडते त्यांना हे नक्कीच आवडणार आहे. नंतर मी बनवलं आणि मी खाऊन पण घेतलं, एकदम चाटून पुसून खाल्लेलं, कारण तेवढं छानच लागत होतं.
काय आहे?
तिथून पुढं मी आता रुहानच्या काही क्लिप ॲड करते, त्याची आठवण राहावी म्हणूनच मी असं व्हिडिओ टाकायचं सुरू केलं आहे. त्यामुळं तुम्हाला जर बघायचं असलं तर तुम्ही बघू शकता आणि नसेल बघायचं तर नका बघू.
काय दादू,
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. Thank you.
किती ध्रुवान ते मोज बरं. 1, बॉटल ठेव, बॉटल ठेव, तू ठेव, बॉटल ठेव.
धर ही दे, हां धर. आता तिकडल्या खिडकीत ठेव, आता तिकडल्या खिडकीत ठेव, पलीकडं. धर, तिकडं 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 तिकडं, पुढं पुढं, इथं जागा नाही, पलीकडे ठेव, तिकडल्या खिडकीत ठेव ना तुला. अ अ अ लागन लागन पलीकडं. ही ठेव, ही ठेव, खिडकीत ठेव. 1 2.
रुहान, काय झालं? कमन रुसलाय तू? हे सांग ना, का रुसलाय तू? काय झालं? मी पा घेऊ तुझी, होशील नीट? पा घेऊ, पा घेऊ. काय झालं? रुसलाय तू? काय झालं सांग पटकन. रुहान, कमन रुसला दादूले?